सगळ्यांचं जेवण बनवणे हे आपल्या बायकांचं महत्त्वाचं काम आहे. आपण जरी या सगळ्यामध्ये एक्सपर्ट झालो असलो तरी एक वेळ अशी येतेच की जेव्हा हेच काम आपल्याला खूप बोरिंग वाटतं आणि याचं मूळ कारण असतं जेवणाचं प्लॅनिंग आणि प्रिपरेशन न करणे. दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची तयारी जर आपण आदल्या दिवशीच करून ठेवली तर बरंचसं काम सोपं होतं. त्यामुळे आपला वेळ आणि एनर्जी दोन्ही वाचतात. आयत्या वेळी जी चिडचिड आणि गोंधळ होतं ते सगळं होत नाही आणि सगळ्यांच्या आवडीनिवडी जपता येतात. सगळे खुश, हेल्दी, आपणही खुश आणि हेल्दी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की वीकली मील प्लॅन कसा बनवायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तो बनवू शकता. व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती स्त्रियांसाठी motivation, weight loss, self care, self love, law of attraction, रुचकर रेसिपीज, डेली रुटीन मॅनेजमेंट या सगळ्या टिप्सवरती व्हिडिओ येत असतात. म्हणूनच चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा वीकली मील प्लॅन मी जेव्हा महिनाभर ट्राय केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की असं केल्याने माझा छान वेळ वाचत आहे. रोज काय भाजी करायची हा प्रश्नसुद्धा पडत नाही. मी शेअर करत असलेला हा मील प्लॅन जास्तीत जास्त महाराष्ट्रीयन पदार्थांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार, राहणीमानीनुसार आणि ठिकाणानुसार तुम्ही तुमचं वेळापत्रक बनवू शकता. मी तुम्हाला फक्त इथे आयडिया देत आहे की कसं बनवायचं आणि त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे माझे वजन कमी करण्याचे सध्या चालू आहे, त्यामुळे या प्लॅनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त हेल्दी रेसिपीज दिसतील. जेवण बनवणे इतकेही सोपे नसते जितकं इतर लोक समजतात, पण फार अवघडही नसतं. ही एक कला आहे आणि आपण बायकांनी जर ठरवलं तर कितीही अवघड काम आपण प्लॅनिंग करून सोपं करू शकतो. आपण सगळ्याजणी जॉब, घर, पोरं बाळं सांभाळून सगळं करत असतो. त्यात जर मोठं कुटुंब असेल तर आपल्याला 50% वेळ तर किचनमध्येच द्यायला लागतो. सगळ्यांच्या आवडीनिवडी जपताना सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावे आणि आपण बनवलेले सगळ्यांनी प्रेमाने आवडीने खावे हीच एका स्त्रीची इच्छा असते. कारण आपल्या अन्नात एनर्जी असते. ते शांत मनाने आणि प्रेमाने जर बनवले असेल तरच ते खाणाऱ्याच्या अंगी लागेल, बरोबर ना? तर वीकली मील प्लॅनसाठी मी अशी एक डायरी बनवलेली आहे ज्याच्यामध्ये मी सगळं लिहित असते. आता खाणे हा आपला अविभाज्य घटक आहे डेली रुटीनमधला, तर त्याच्यासाठी एक डायरी तर बनवलीच पाहिजे. आमच्या जेवणाच्या मेनूमध्ये जास्तीत जास्त ते पदार्थ असतात जे सगळ्यांसाठी हेल्दी असतील, मोठ्यांसाठी वेट मॅनेजमेंट करण्यासाठी चांगले असतील आणि शिवाय आमच्याकडे लहान बाळ आहे 1.5 वर्षाचं, तर त्याच्यासाठी सुद्धा हेल्दी राहतील. अशा सगळ्या लक्षात घेऊन गोष्टी मी आयटम्स लिहिलेले आहेत. आता नाश्त्यासाठी रेग्युलर आपण पोहे बनवतो, उपमा असेल तर त्याच्यामध्ये आम्ही मटार किंवा कॉर्न अशा गोष्टी टाकतो, गाजर टाकतो.
बाळ आवडीने खातं. डोसा असेल तर त्याच्यासोबत चटणी असते. इडली केली तर चटणी आणि सांबर असतं. सांबरमध्ये मी जास्तीत जास्त भाज्या जसं की भोपळा, शेवगाच्या शेंगा हे सगळं टाकत असते. मिसळपाव अगदीच रेग्युलर नाही, पण 2-3 महिन्यातून एकदा मिसळपाव होत असतो. त्यानंतर चिल्लामध्ये बेसन, ओट्स किंवा मिश्र धान्याचा चिल्ला मी करत असते. त्याच्यामध्ये पण व्हेजिटेबल्स टाकत असते, गाजर किसून किंवा शिमला मिरची, पनीर. त्यानंतर डोस्याचेही वेगळे वेगळे प्रकार मी करत असते. व्हेजिटेबल किंवा पनीर किंवा मसाल्यामध्ये बटाटा आणि शिमला मिरचीचा मसाला असा डोसा करत असते. म्हणजे डोश्याच्या वरती हे टॉपिंग करत असते. त्यानंतर डोस्याचे अजून काही प्रकार करते मी. नाचणी किंवा ओट्सचा किंवा मूग, जे हिरवे मूग असतात, किंवा मिक्स डाळींचा डोसासुद्धा आम्ही करतो. त्याच्यावरही असे टॉपिंग व्हेजिटेबल किंवा पनीरचे टॉपिंग्स करत असतो. शिवाय आप्पेसुद्धा होतात. आप्प्यांमध्ये व्हेजिटेबल आप्पे, ज्याच्यामध्ये शिमला, गाजर, मटार, कॉर्न असतील तर कॉर्न. त्यानंतर मिक्स डाळींचे आप्पे, ज्याच्यामध्ये उडीद डाळ, चणा डाळ अशा वेगळ्या वेगळ्या डाळी आम्ही ॲड करतो. आणि रवा आप्पे, जे दह्यामध्ये रवा मिक्स करून 15 मिनटं ठेवून ते आप्पे करतो. तर त्याच्यासोबत चटणी किंवा सांबर असतं. व्हेजिटेबल शेवया उपमा, ज्याच्यामध्ये सेम गाजर, शिमला आणि ज्या घरामध्ये भाज्या अवेलेबल आहेत त्या मी जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न करते. सँडविचमध्ये व्हेजिटेबल सँडविच असतं. काकडी, टॉमॅटो, कांदा, बीट किंवा बटाट्याचे चकत्या करून ते व्हेजिटेबल सँडविच, पनीर सँडविच किंवा बॉम्बे सँडविच म्हणजे बटाटा आणि शिमला मिरचीचं मिश्रण करून ते एक बॉम्बे सँडविचवरती शेव टाकून बनवतो त्या प्रकारे. त्यामध्ये मी जसं मागे रेसिपीसुद्धा दाखवलेली, कांदा पराठा, आलू पराठा, पनीरचा पराठा, मिक्स व्हेज पराठा असे सगळे मी बनवते. त्यानंतर ठेपल्यामध्ये मेथीचा ठेपला, पालक असेल तर बारीक पालक चॉप करून किंवा कोबीचा ठेपला. थालीपीठमध्ये सेम मेथी, पालक किंवा कांदापात असेल घरामध्ये किंवा साधा कांदा आणि कोथिंबीर टाकून थालीपीठ मी रेग्युलर बनवत असते. त्याच्यासोबत ठेचा, खोबऱ्याची चटणी किंवा लोणचं किंवा चिंच गुळाची जी चटणी असेल ते सगळं आम्ही खातो. खांडवी, मूगडाळ खांडवी तुम्हाला माहीत असेल, गुजराती डिश आहे. ती मी अधूनमधून करण्याचा प्रयत्न करते. हाय प्रोटीन डिश आहे. मूग डाळीचं सँडविच किंवा साबुदाणा खिचडी, जी लहान बाळांसाठी चांगली असते. साबुदाणा लहान बाळांना द्यावा वजन वाढण्यासाठी. सोबतच टिक्की तर रेग्युलरली आमच्या घरी आता सध्या बनते. शौर्यसाठी मी बनवत असते आलू टिक्की किंवा पनीर टिक्की, कॉर्न टिक्की, व्हेजिटेबल टिक्की. तर हे सगळे नाश्त्याचे प्रकार आहेत जे आमच्या घरी जास्तीत जास्त बनतात आणि तुमच्याही घरी बनत असावेत, कारण कॉमन आहेत बरेचसे मेन्यू. भाज्यांमध्ये आम्ही ज्या प्रकारच्या भाज्या बनवतो, आमच्या घरी ज्या पद्धतीने बनवल्या जातात तसं मी लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहू शकता. जसं की मेथी आमच्याकडे शेंगदाण्याचा कूट टाकून होते. मेथी बटाटासुद्धा केला जातो कधी कधी. पालक बटाटा, पालक पनीर, कांदापात असेल तर चणा डाळ टाकून हिरवं वाटण टाकून कांदापात, सुक्का बटाटा असेल तर तो पिवळा बटाटा किंवा लाल मिरची, मिरची पावडर टाकून लाल बटाटा, बटाट्याच्या चकत्या, हे माझ्या मिस्टरांचं फेवरेट आहे. ओलसर शेंगदाण्याचा कूट टाकून, साधी मिरची पावडर, हळद टाकून, नाहीतर मग रवा तुम्ही चकत्यांना लावून असं शॅलो फ्राय करून घेतलं तर छान मच्छीसारखं लागतं, क्रिस्पी. कारली, ज्याच्यामध्ये आम्ही शेंगदाणे, खोबरे, कांद्याचा मसाला भरून करतो किंवा लसूण, खोबरं, धने. मी मागे चॅनेलवरती ही रेसिपी दाखवलेली, 8 दिवस टिकतात ती भरलेली कारली, तशी पण बनवली जातात. क्रिस्पी कारली म्हणजे त्याला बेसन आणि तिखट लाल वगैरे लावून, रवा लावून छान तव्यावरती शॅलो फ्राय करायचं. क्रिस्पी कारली छान लागतात ती, आधी उकडून घ्यायची. भरलेली भेंडीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून भेंडी करतो आम्ही. सुकी भेंडी होते. डब्याला वगैरे या भाज्या सोप्या पडतात. दुधी भोपळा असेल तर चणा डाळ टाकून करतो. लाल भोपळा असेल तर हिरवी मिरची, लसूणचं वाटण टाकून. भरलेली तोंडली, शेपू असेल तर तिच्यामध्ये मूग डाळ, शेंगदाण्याचा थोडा कूट टाकून. वटाणा बटाटा म्हणजेच मटार बटाटा. कोबी असेल तर चणा डाळ टाकून बारीक चिरून घ्यायचा कोबी, फ्लॉवर बटाटा. Then घेवडा, शेंगा, हे हिरवं वाटणामध्ये आम्ही या भाज्या करतो सुक्या. पातळी केल्या तर मग शेंगदाण्याचं वाटण टाकून करतो. फरशी, चवळी या सगळ्या हिरव्या वाटणात करतात आणि काळा मसाल्यामध्ये पण होते. आणि सुरणाचे काप असते तर त्याला रवा लावून शॅलो फ्राय करून घ्यायचं.
अजून आमच्याकडे भाज्यांचे प्रकार जसं की भरलेली शिमला मिरची बेसन पीठ पेरून केली जाते, त्या प्रकारे करतो. नाहीतर शेंगदाण्याचा कूट आणि खोबरे टाकून पण छान होते. टोमॅटोची चटणी असेल तर आम्ही कूट टाकतो शेंगदाण्याचा किंवा मग पावभाजी मसाला टाकून खूप छान होते ती. कुरडईची भाजी मला प्रचंड आवडते. कुरडई भिजवायची आणि कांदा टाकून, लाल तिखट टाकून खूप सुंदर लागते ती भाजी. खूप चविष्ट लागते ती भाजी. त्याच्यानंतर सांडगे जे आपण उन्हाळ्यामध्ये डाळींचे सांडगे बनवतो त्याची लथपथीत भाजी, शेव टोमॅटोची भाजी, बाकी आपले काजू किंवा पनीर किंवा मशरूम, बेबीकॉर्न असेल त्यांचा मसाला ग्रेव्ही टाईप भाजी जी हॉटेलमध्ये मिळते तशी. पनीर भुर्जी कधी कधी करते मी. काजू बेबीकॉर्न भाजी मिक्स असे. गवार असेल तर गावरान गवार असेल तर सुक्की हिरव्या वाटणामध्ये किंवा गवार बटाटा, फरसबी असते. मोस्ट ऑफ the time डब्याला फरसबी खूप इझी पडते. तर असे सगळे भाज्यांचे प्रकार आहे. नॉनव्हेज आमच्याकडे जास्ती चिकन खाल्लं जातं. तर नॉनव्हेजमध्ये गावरान चिकन जे आपण खोबरं कांद्याचा मसाला भाजून करतो ते गावरान चिकन असतं आमच्याकडे संडेला किंवा 2 आठवड्यातून एकदा. सुक्कं चिकन, अंडा मसाला, अंडा घोटाला, अंड्याची भुर्जी किंवा ओनियन टोमॅटो ऑमलेट शौर्याला मी करून देत असते. हाफ फ्राय अंडा, उकडलेले अंडी काळी मिरीवरती टाकून मसाला टाकून छान लागतात, चाट मसाला टाकून लहान बाळांना देण्यासाठी. चिकनचं सँडविच करत असते अधूनमधून. चिकन कबाब, पहाडी चिकन. पहाडी चिकन म्हणजे पुदिन्याचं मॅरिनेशन लावून, चिकन अंगारा म्हणजे लाल तिखटाचा जरा दही लावून तो मॅरिनेशन असतो. चिकन सूप बनवलं जातं, चिकन असेल तर मटन सूप. परत राईसमध्ये चिकन पुलाव, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी, fry rice, Schezwan rice, mushroom pulao, yakhani pulao हे चॅनलवरती मी दाखवलं होतं फराह खानची रेसिपी. मटन पुलाव जो आत्ता रिसेंटली मी दाखवलेला, ताईने शिकवलेला. पावटा भात हा आमच्याकडे ऑलमोस्ट नेहमीच असतो. पावटा जर घरात असेल तर आम्ही पावटा भात करतोच. खिचडी भातच असतो, त्यात पावटा टाकला जातो. प्लेन खिचडी जी ऑलमोस्ट होतेच आजकाल शौर्यासाठी. पालक खिचडी ही खूप फेवरेट आहे माझ्या मिस्टरांची आणि शौर्याची. मसाले भात, तवा पुलाव, परत जिरा राईस, डाळ भात, वरण भात. आता डाळ भात आणि वरण भात हे डिफरंट आहे, कारण डाळ म्हणजे घट्ट डाळ आणि वरण म्हणजे पातळ जे डाळ असते त्याला आम्ही वरण बोलतो. तर असं फोडणीचं वरण भात.
सोबतच चपातीचे आणि पराठ्याचे, भाकरीचे, पुरी, ठेपला, थालीपीठचे मी काही प्रकार लिहिले आहेत. काही तुम्हाला इथे रिपीट झालेले दिसतील. चपाती तूप लावून, मी चपाती केली तर तूप लावूनच करते. बीट चपाती, बीटरूटची प्युरी चपातीच्या पिठामध्ये मिक्स करून ती, किंवा पालक चपाती, व्हेजिटेबल चपाती म्हणजे काकडी वगैरे किसून असं ज्या व्हेजिटेबल्स असतील त्या टाकून टाईप पराठा तुम्ही म्हणू शकता. परत पराठ्यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं, आलू, पनीर, मिक्स व्हेज, कांदा पराठा. भाकरीमध्ये बाजरी, ज्वारी, तांदूळ, नाचणी किंवा मिक्स धान्यांची भाकरी केली जाते. पुऱ्यांमध्ये बटाटा पुरी, रवा पुरी किंवा ओवा टाकून तिखट ओवा पुरी, पालकपुरी. पालकपुरी बटाट्याच्या भाजीसोबत खूप छान लागते. ठेपल्याचे प्रकार मी तुम्हाला सांगितले, दुधी भोपळा, पालक, मेथी, काकडी, कांदा, कोथिंबीर असे टाकून ठेपला करू शकतो. थालीपीठचंही असंच भाज्या आपण ज्या हिरव्या भाज्या असतात त्या टाकून थालीपीठ करू शकतो. चटणीचे प्रकार इथं मी लिहिलेले आहेत. चटणी, ठेचा आणि सॅलड. तर मिरची किंवा कैरीचा ठेचा, लसूण किंवा जवस, खुरसणी, तीळ, शेंगदाण्याची चटणी, पुदिना, खजूर चटणी, खोबऱ्याची चटणी. तर या सगळ्या चटण्या जर बनवलेल्या असतील तर आपल्याला तोंडी लावायला किंवा ठेपले, पराठे, थालीपीठसोबत खायला बरे पडतात. इतर गोष्टींमध्ये डाळ ढोकळा, जे वरण चपाती बोलतात, कोणी सकोल्या बोलतं, तर त्याची रेसिपी एकदा मी दाखवेल चॅनेलवर. ते लोणचं आणि तळलेल्या पापडसोबत छान लागतं. ढोकळा, समोसा, भजी असतील तर कांदा, बटाटा किंवा मिरची भजी, वडापाव. तर शक्यतो आम्ही जास्तीत जास्त पदार्थ घरीच बनवतो, त्यामुळे ते इतर गोष्टींमध्ये ॲड केलेलं आहे. तर संडे स्पेशलमध्ये मिसळपाव, इडली, डोसा, चटणी, सांबार हे कॉमन असतं. Pav bhaji once in a while, biryani, pulao किंवा शेंगुळे चवळीचे किंवा हुलग्यांचे, भाकरी, चिकन. सूप सॅलडमध्ये, सूप आणि स्नॅकमध्ये व्हेजिटेबल किंवा मँचाव सूप, चिकन किंवा मटनचे सूप, टोमॅटोचं सूप. स्नॅकमध्ये आलू टिक्की, पनीर टिक्की, व्हेजिटेबल टिक्की, कॉर्न प्लस आलू टिक्की, सुकी भेळ, चना चाट, उकडलेले चणे त्याचा चाट किंवा कडधान्य मिक्स चाट, ज्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू पिळून ते चाट करू शकतो. दही चाट, पाणीपुरी, दहीवडा, ढोकळा, तर हे स्नॅक्स घरी बनवले जातात. तसंच कडधान्य आणि डाळींमध्ये चणा मसाला, ओलसर कांदा खोबरं टाकून भाजी किंवा सुक्का चणा मसाला, छोले मसाला तो ओलसर केला जातो. चवळी ओलसर किंवा सुक्की, मटकी पण उसळ, मिसळ किंवा सुक्की, वाटाणा बटाटा, अख्खा मसूर, सालीच्या मुगाची किंवा उडदाची आमटी, राजमा त्याच्यासोबत भात, then हिरवे मूग त्याची आमटी किंवा त्याची भजी काढून आमटी, काळा वाटाणा मसाला, पांढरा वाटाणा बटाटा, डबल बी, काळे वाल किंवा बिरडे, मिक्स कडधान्य, असे सगळे कडधान्यांमध्ये प्रकार येतात जे आपण ट्राय करू शकतो. आता डाळीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डाळी करू शकतो. लसूण वरण, मूग डाळ आणि लाल मसूरची डाळ मिक्स करून मी मोस्टली डाळ आणि वरण करते. घट्ट डाळ, डाळ तडका, सालीची मूग डाळ असते तिचा डाळ तडका किंवा भोपळ्याचं वरण, सांबर, लाल वरण किंवा आंबट गोड डाळ, तर असे सगळे डाळीचे प्रकार केले जातात. तर आता मील प्लॅन जेव्हा आपल्याला वीकली बनवायचा असतो त्यावेळेला आपण आठवड्याभरासाठी कोणत्या कोणत्या भाज्या आणलेल्या आहेत, कोणते कडधान्य आपल्याकडे आहेत, कोणत्या डाळी आहेत, ते सगळं लिहून घ्यायचं. जसं मी लिहिलेलं आहे की या आठवड्यासाठी फरसबी, शिमला, लाल भोपळा, कारली, पालक, मेथी, कांदापात, शेपू, बटाटा, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. तर ते सगळं अगोदर लिहून घ्यायचं, कडधान्यांमध्ये काय आहे ते, आणि त्यानुसार आपण जे आयटम लिहून ठेवलेले आहेत ते आयटम आपल्या आवडीनुसार आपण सिलेक्ट करायचे की सोमवारी काय बनवायचं आहे नाश्त्याला, आपल्याकडे कोणती भाजी अवेलेबल आहे, जेवणामध्ये दुपारच्या काय बनवायचं किंवा रात्रीच्या जेवणात स्नॅक आयटममध्ये काय बनवू शकतो. तर असं सगळं समोर असेल तर आपल्याला पटापट मील प्लॅन तयार करता येतो. आणि मील प्लॅन जर आपल्या हाती असेल आणि आपल्याला माहीत असेल की फ्रीजमध्ये काय आहे, घरामध्ये कोणतं सामान अवेलेबल आहे आणि काय बनवायचं आहे आणि त्याचं प्रिपरेशन आपण अगोदर करून ठेवलं तर खूप सोपं जातं आणि वेळ वाचतो आणि एनर्जीसुद्धा वाचते आणि आयत्या वेळी गोंधळ होत नाही.
तर अशा प्रकारे मी माझा मील प्लॅन बनवलेला आहे आणि तो मी फ्रीजला लावलेला आहे मॅग्नेटच्या सहाय्याने. तुम्हीसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या सामानानुसार. तर अशा मील प्लॅनने आपला वेळ वाचतो, एनर्जी वाचते आणि आयत्या वेळी होणारा गोंधळ होत नाही आणि रोज काय भाजी करायची हा प्रश्नसुद्धा पडत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे डाऊट्स विचारायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.